महापुरुषांच्या चौकातील खड्डे तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. सार्वजनिक शिवजयंती सोहळा समिती उदगीरच्या वतीने निवेदन सादर. छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज चौक उदगीर पुढे बिदर रोड उड्डाणपूल रस्त्यावर गेली अनेक महिने झाली रस्त्यावर खोलवर खड्डे पडली आहेत. असंख्य पडलेल्या खड्ड्यांनी अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली असून हा रस्ता उदगीर शहरातील मुख्य रस्ता आहे. दररोज शहरातील तथा इतर राज्यातील हजारो वाहनांची ये जा या रस्त्यावरून होते. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात अनेक वाहनाचे अपघात हे सर्रास झाले आहेत. त्यातून असंख्य वाद, भांडणे, कायदेशीर प्रकरणे वाढली आहेत. रोजची वाहतूक ही वाहतूक समस्यांमुळे सर्वसाधारण नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, महिला, वयस्क यांना यामुळे असंख्य रोषाला सामोरे जावे लागते. अनेक जागरूक वर्तमानपत्रातून अनेक वेळा या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे झालेल्या व होणाऱ्या अपघातांची माहिती आपल्या बातमीच्या माध्यमातून सादर करतात, पण निगरगट्ट शासकीय अधिकाऱ्याच्या अनास्थेमुळे कोणतीही दखल घेण्यात आली नाही. हा रस्ता नगरपालिका हद्द, सार्वजनिक बांधकाम विभाग तथा राष्ट्रीय महामार्ग अशा वेगवेगळ्या हद्दीत येतो. यामुळे सदरील जबाबदार अधिकारी कोणीही जबाबदारी स्वीकारत नाही. एकमेकांच्या विभागावर हा विषय टोलवाटोलवी करण्यात येत आहे. या ठिकाणची ही समस्या ही सततची झाली आहे. प्रत्येक वेळी सामाजिक संघटनेने निवेदने दिली, आंदोलनात करतात, पत्रकार वेळोवेळी याच्याबाबत बातम्याही छापतात, लिहितात. त्यामुळे प्रशासन व ठरलेल्या शासकीय गुत्तेदाराने मजबूतीकरणाकडे लक्ष न देता निव्वळ थातुरमातुर डांबरीकरण करायचे, पुन्हा ते येरे माझ्या मागल्या अशी गत होते व पुन्हा या चौकातील खड्डे आकार घेतात. ही सततची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे सदरील रस्ता चौक मजबूतीकरणासह तात्काळ दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा सदरील ठिकाणी प्रत्येक खड्ड्यात बेशरमांची लागवड करण्यात येईल आणि रास्ता रोको करण्यात येईल. या बाबीचे निवेदन आज उपजिल्हाधिकारी उदगीर, अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग उदगीर तथा मुख्याधिकारी नगरपालिका उदगीर यांना देण्यात आले. यावेळी निवेदनावर सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती उदगीरचे मदन पाटील, प्रदीप पाटील, राहुल पाटील, गंभीरे अण्णाराव, सतीश पाटील मानकीकर, ताटपले अंकुश, बाबासाहेब पाटील, बाबासाहेब सूर्यवंशी, राहुल अतनुरे, प्रतीक शिंदे, पंकज कालानी, बालाजी नादरगे, नागेश पटवारी, गणेश जाधव, वाडकर गुणवंत, रेवते मधुकर, बसवराज डांगे, भरत कोयले, विशाल देवणे, उत्तम बिरादार, अमोल पाटील, रवी सावरगावकर, नागनाथ गुट्टे, ओमकार पिंगळे.